नमस्कार, GR Corner Marathi मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये B S N L air फायबरचा जो काही नवीन कनेक्शन कशा प्रकारे घ्यायचा व यासाठी कोणकोणते रिचार्ज प्लॅन्स उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत याचा संपूर्ण आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत व यासाठीची जी काही ऑनलाईन नोंदणी कशा प्रकारे करायची याची स्टेप बाय स्टेप प्रोसेस आपण जाणून घेऊया. परंतु चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर पाहूया B S N L च्या एअर फायबरची नवीन नोंदणी कशा प्रकारे करायची व त्याच्यानंतर कोणकोणते रिचार्ज प्लॅन्स आहेत ते पाहणार आहोत. सर्वप्रथम तुमच्या मोबाईलवर, लॅपटॉप, कॉम्प्युटरवर तुम्हाला सर्च करायचे B S N L B S N L air fiber new connection. तर अशा प्रकारे गुगलवर सर्च करायचे. गुगलवर अशा प्रकारे सर्च केल्यानंतर तुम्हाला इथे थोडं स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला एक नंबरची वेबसाईट दिसेल, भारत फायबर B S N L. तर या वेबसाईटला ओपन करायचे. तर या वेबसाईटला ओपन केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला जो काही पेज आहे वेबसाईटचा तो ओपन होईल. पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे डाव्या साईडला तुम्ही पाहू शकता बुक here. तर बुक हेअरच्याच खाली इथे सिलेक्ट सर्व्हिस, सिलेक्ट सर्व्हिस हा ऑप्शन असणार आहे. तर सिलेक्ट सर्व्हिस मध्ये तुम्हाला Bharat air fibre, Bharat air fibre हा ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचे. त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्या खाली सिलेक्ट सर्कल, तर सिलेक्ट सर्कल मध्ये तुम्हाला तुमचं जे काही राज्य असणार आहे ते राज्य तुम्हाला सिलेक्ट करायचे. तर आपण इथे महाराष्ट्र राज्य सिलेक्ट केलेले आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथे तुमच्या एरियाचा पिनकोड आहे तो एरियाचा पिनकोड तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. म्हणजे तुमचा जो काही पोस्टाचा पिनकोड असेल तो पोस्टाचा पिनकोड तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्या खाली तुम्हाला तुमचं जे काही नाव असणार आहे ते नाव तुम्हाला इथे टाकायचे आहे. त्याच्यानंतर नावाच्याच खाली तुम्हाला तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर टाकायचा आहे. मग त्याच्यानंतर तुम्हाला जो काही तुमचा ईमेल I D आहे तो ईमेल I D टाकून घ्यायचा आहे. तर माझ्याजवळ आधी या अगोदरच सेव्ह केलेला आहे तर ते आपण एंटर करून घेऊया. त्याच्यानंतर तुम्हाला इथे मोबाईल नंबरमध्ये दहा डिजिटचा मोबाईल नंबर आहे तो तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. त्यानंतर इथे तुम्हाला send O T P, send O T P हा पर्याय दिसेल, तर सेंड ओ टी पी वर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर सेंड ओ टी पी वर क्लिक केल्यानंतर तुम्ही जो मोबाईल नंबर टाकलेला आहे त्या मोबाईल नंबरवर तुम्हाला जो काही ओ टी पी आहे तो ओ टी पी सेंड झालेला असेल.
त्याच्या अगोदर आपण इथे जो काही त्याच्याच खाली तुमचा जो काही ईमेल I D तुम्ही टाकलेला आहे त्याच्याच खाली तुम्ही पाहू शकता इथे सिलेक्ट प्लॅन्स. तर सिलेक्ट प्लॅन्स या पर्यायावर क्लिक करू. या प्लॅ यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तीन प्रकारचे असे प्लॅन दिसतात. तर इथे आपण खालनं पाहू, एअर फायबर बेसिक रेंट चारशे नव्याण्णव, स्पीड अप टू तीस एम बी पी एस टिल तीन हजार तीनशे G B up to two G B two M B P S beyond. म्हणजे तुम्हाला जो खालचा प्लॅन आहे म्हणजे एकदम शेवटचा प्लॅन आहे चारशे नव्याण्णव पासून म्हणजे पाचशे रुपयापासून चालू होतो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला स्पीड आहे ती तुम्हाला तीस एम बी पी एस ची भेटणार आहे. त्याच्यानंतर ज्यावेळेस तुमचं तीन हजार तीनशे तीन हजार तीनशे जीबीचा डेटा आहे तो संपल्यानंतर तुम्हाला इथे दोन एम बी पी एस ची स्पीड चालू होणार आहे, म्हणजे तुमचं इंटरनेट चालूच राहणार आहे. इतर इतर कंपन्या असतात त्यांच्या प्लॅन्समध्ये असं असतं की तीन हजार तीनशे जीबी संपलं की तुमचं इंटरनेट बंद होतं, तुम्हाला टॉपअप मारावा लागतो. तर इथे यामध्ये तुम्हाला दोन एम बी पी एस चा स्पीड तुम्हाला मिळणार आहे. यामध्ये तुमचं इंटरनेट कायमस्वरूपी चालूच राहणार आहे जोपर्यंत तुमचा रिचार्ज आहे तोपर्यंत. त्याच्याच नंतर सेम वर वरच्या याच्यामध्ये सहाशे नव्याण्णवचा प्लॅन आहे, तो तो पण बेसिक प्लॅन आहे. तर त्याच्यामध्ये तुम्हाला चारशे एम बी पी एस चा स्पीड मिळणार आहे. त्यानंतर डेटा त्या तीन हजार तीनशे जीबीचाच भेटणार आहे. त्याच्यानंतर चार एम बी पी एस चा स्पीड आहे, म्हणजे चार एम बी पी एस चा स्पीड कधी भेटणार आहे तुम्हाला, ज्या वेळेस तुमचा रिचार्ज संपतो, तीन हजार तीनशे जीबी डेटा संपतो त्यावेळेस तुम्हाला चार एम बी पी एस चा स्पीड भेटणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला एअर फायबर व्हॅल्यू, तर आठशे नव्याण्णव रुपयाचा प्लॅन आहे हा, त्याच्यामध्ये तुम्हाला पन्नास एम बी पी एस चा स्पीड भेटतो आणि त्याच्यानंतर त्यामध्येही तुम्हाला तीन हजार तीनशे जीबीचा डेटा म्हणजे डेटा सर्व प्लॅन मध्ये तुम्हाला सारखाच भेटतो, परंतु यामध्ये जो काही तीन हजार तीनशे जीबीचा डेटा संपल्यानंतर तुम्हाला सहा एम बी पी एस हा स्पीड भेटणार आहे. म्हणजे सहा एम बी पी एस चा स्पीड तुम्हाला तुमचा डेटा पॅक संपला तरी चालू राहणार आहे तुमचा नेट. तर यामध्ये तुम्हाला जो काही पाहिजे तो प्लॅन तुम्ही सिलेक्ट करू शकता. तर आपण एक एक्झाम्पल म्हणून प्लॅन सिलेक्ट करू. त्याच्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरवर जो काही ओ टी पी आला असेल तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तर इथे ओ टी पी आहे, तर ओ टी पी टाकून झालेला आहे. तर ओ टी पी टाकून झाल्यानंतर तुम्हाला जर ओ टी पी आला नसेल तर ते रिसेंड ओ टी पी वर क्लिक करायचे. तर आपला इथे ओ टी पी टाकून झालेला आहे. तर नेक्स्ट इथे ऑप्शन आहे, तर नेक्स्ट ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचे. तर नेक्स्ट ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर थोडा पेज लोड होईल. तर पेज लोड झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे सेम बुक here आलेलं आहे, परंतु याच्यामध्ये तुम्हाला एंटर लोकेशन, तुमचं जे काही लोकेशन आहे ते लोकेशन तुम्हाला इथे टाकण्यासाठी सांगण्यात आलेले आहे. तर तुमचं जे काही लोकेशन असणार आहे, गुगल मॅपवरचं लोकेशन असणार आहे, ते तुम्हाला टाकायचे आहे. मी माझं गुगल मॅपवरचं लोकेशन आहे तिथे एंटर करतो. तर तुम्ही पाहू शकता इथे जे काही गुगल मॅपवर लोकेशन आहे ते माझं लोकेशन इथे आलेलं आहे, ते मी सिलेक्ट करतो. ते सिलेक्ट केल्यानंतर त्याच्यानंतर इथे रजिस्टर म्हणून हा ऑप्शन आहे, तर रजिस्टर या ऑप्शनवर क्लिक करतो.
तर त्यानंतर पेज लोड होईल. पेज लोड झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे तुम्हाला एक मेसेज आला असेल, thank thanks you for registering, your booking reference number is, जो काही बुकिंग नंबर असणार आहे तो बुकिंग नंबर इथे तुम्हाला दाखवला जाईल. तर अशा प्रकारे जे काही BSNL air fibre आहे तर BSNL एअर फायबरसाठी कशा प्रकारे तुम्ही बुकिंग करू शकता याचा महत्त्वपूर्ण अपडेट, महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल. तर अशाच प्रकारचे जे काही महत्त्वपूर्ण अपडेट्स असतील ते मिळवण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करायचे. बेल आयकॉन प्रेस केल्याने महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे काही सेकंदामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.